हे बघा मित्रांनो, दीदीला खायला आज काय काय आणलंय दीदीच्या पप्पांनी, तुम्हाला दाखवते थांबा. दाखव ग बाळा. पेढे आणले, काजू कतरी आणले आणि हे आणले काय कलाकंद आणि काय शेव.
कलाकंद.
दीदी म्हणली पप्पा मला तोंडाला काही चवच नाही, तिला तापामुळं आठ दहा दिवस आजारीच होती ना, त्याच्यामुळं तिच्या पप्पाने बघा येताना एवढं खायला आणले तिला. मम्मी कसं वाटतं तुला?
<laughs> एक हाती खावा तुम्ही पण पेढा.
<laughs> खा मा खा, या खायला म्हणा.
<laughs>
<laughs>
हे पण या खायला.
हम्म, काजू कतरी खूप दिवसांनी आणलं ना पप्पानी,
हम्म. हे पण या खायला.
ते पण खाऊन दाखव. हम्म, खावा.
हे पण या खायला. <laughs>
<laughs> थोडस हे काय अख्खा मसूर सारखंच वाटतं ते चिवडा. फरसन घेऊन यायचं होतं बैच पप्पा हे आणण्यापेक्षा. बघ बाळा चांगलं लागतं का?
या तुम्ही चिवडा
दाखव दाखव. केवढूस तर घेतलंय,
खायला. <laughs>
खा. तिच्या पप्पांनी बघा
हम्म,
चांगलंय, खा मग. हाय मित्रांनो, चला तर आता चंदननगरला जाऊ भाजी आणायला, कारण चार पाच दिवस झाले मी सुट्टीवर होते. तर आज आपल्या शेवळवाडीच्या मार्केटला नाही गेले आणि उद्या आहे शिवजयंती, तर म्हणलं आज जावं, कारण आपल्या चौकात उद्या साऊंड वगैरे लागणार, शिवजयंती साजरी होणार, तर जागा नसणार भाजीची गाडी लावणार, असेल किंवा नसेल काय माहिती नाही मला, उद्याची उद्या. तर मी म्हटलं आज आजचे एक दिवस तरी जाऊन यावं, तर त्यासाठी मी चालले माल आणायला. तर पोट आहे पाठीमागं, पाहू शकता तुम्ही. तर मग चला तर मग भाजी आणायला चला तर मग मार्केटमध्ये गेल्यावर भेटू. हे बघा मित्रांनो, मस्त रिक्षात बसले, आरामशीर चालले बघा. नाहीतर टेम्पोत जाताना अवतार तर अवतार आणि प्लस उड्या मारत जावं लागतं टाना टाना, कारण ते खड्डे कुठे आले ना हळू गाडी कोण चालवतच नाही. पाठीमागणं पाठीमागं बसणाऱ्यांचा पार चुरा उद्या पाटणीचा, पण काय फरक नाही पडणार. रिक्षात कसं एकदम आरामशीर बसतो माणूस बघा तुम्ही. टेम्पोत बसलं म्हणजे अरे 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 कमरेचं हाडकं तुटलेच म्हणायचं. त्याच्यामुळं ना काय होतं माहितीये का, दुखणं येतं तो, बाकी काय नाही. आता काय नाही वाटत, नंतर त्रास होईल का नाही. चार पाच दिवस झाले मी गेलेच नाही मार्केटला. बघितलं, वैताग आले मला. चालले आता चंदननगरच्या मार्केटला. मस्तपैकी हवा सुटलाय, रिक्षात बसले आपल्या. कसं वाटतंय बघा, आहे का नाही? हे तर काय नाही, मग फोर व्हीलर आल्यावर तर मग तर लय मजा आहे का नाही? जाऊ दे आता, रिक्षा आहे तर रिक्षा, रिक्षा काय फोर व्हीलर काय, आपलं मन मोठं पाहिजे आहे का नाही? शेवटी बसलोयच ना. ते तीन चाकी आहे आणि ते फोर व्हीलर चार चाकी आहे. एवढंच की त्याला आरशे असतात. आपल्या रिक्षाला आरशे नाहीये, काही नाहीये, एसी नाहीये. ते आपलं शुद्ध हवाची एसी आहे म्हणायचं, दुसरं काय. आणि ऊन लागलं तरी ऊन खात जायचं. पण रिक्षात कुठं ऊन लागणार? नाही लागणार. तरी लागल की एका साईडने, काय सांगता येत नाही. छान वाटतंय ना बघा. म्हणलं चालले तर तुमच्या संग बोलाव जरा, तुम्हाला पण बरं वाटेल जरा. आरामशीर चाललोय बघा रिक्षात. चला तर आता मग मार्केट जवळ यायला लागलंय, मार्केटला जायचं, भाजी घ्यायचं, विकायचं. अजून काय करणार, हातावरचं पोट आहे माझं. भाजी तर विकलीच पाहिजे, नाही विकली कुणाला सांगणार मी. पण मित्रांनो, माझं चाललंय प्रयत्न काम बघायचं. कुठं काम भेटलं तर मी कामाला जाईल, एवढं मात्र तुम्हाला सांगून ठेवते. तुमच्यापासून मी काय लपवत नाही, एवढं ध्यानात ठेवा. कारण तुम्ही माझी फॅमिली आहे, युट्यूब म्हणजे माझी फॅमिलीच आहे, हे ध्यानात ठेवा तुम्ही. म्हणून तुमच्यापासून तुम्हाला वाटत असेल मोबाईल हलतंय, आता रिक्षात बसले, फोर व्हीलर मध्ये एवढं हस हल्लं नसतं, इनोव्हा मध्ये वगैरे बसले की माणूस आरामशीर जात. पण आता रिक्षात बसले तर रिक्षा हलणारच. चला जाऊ द्या, रिक्षा आपलीच आहे, काय का होईना, फुल नाही फुलाची पाकळी तर आहे आपल्याकडं, लोकांना तेवढंही नसतं, आहे का नाही? चला तर मग मार्केटमध्ये भेटू. हे बघा मित्रांनो, इथनं वांग घेतले, एक कॅरेट घेतलं, हेच वांगे घेतले, ते घेऊन चाललेत, यांच्याकडनं घेतले. हे चंदननगरचं मार्केट आहे बघा, अजून फुटला नाही मार्केट.
मन कमी करा इथे, ते पावतीचे पैसे वसूल होणार नाही तिथं दीडशे रुपये.
हे बघा ही मेथी घेतली. बघा किती सुंदर मेथी आहे. हे बघा बांधा पण छान आहे. यांच्याकडनं घेतली बघा मेथी. हा थांबा सांगते. हो का, साठ गड्ड्या मेथी घेतले.
आठ रुपये आठ आठ.
हा या. <laughs> आणि माझे व्हिडिओ बघत जावा बर का. हे बघा मित्रांनो, हिरवं हिरवं कारलं. कारलं एक नंबरचं ताजं ताजं कारलं आहे, शेतकऱ्यांनी आणलेले. मी नाही घेतले बरं का, नाही तर तुम्हाला वाटायचं मी घेतले का काय. हे बघा झालं माझं माल घेऊन. आज काय माल मी थोडंच घेतले. हे बघा आपली रिक्षा इथं थांबली. चला ते वाट बघायला लागलेत माझी. चला तर
कॅरी बॅग
तुम्ही घ्या. पावशेरच ताजे वांगे दाखव जरा, शेतातले तोडून आणले. <laughs> कॅरबॅग नाही की भाभी आपके पास भी?
तारों ने पूछा सबसे प्यारा कौन है? हम्म, पापा मेरे पापा. चांदों ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है? <laughs> पापा मेरे पापा.
हे बघा मित्रांनो, मेथीची भाजी केली मी. हे बघा आत्ता, आणि लगेच खारं वांग पण केले. हे बघू शकता. आत्ता पहिलं म्हणजे त्याला परतून परतून घेतले आणि थोडंसं पाणी टाकले. आता याला झाकून ठेवते, मग थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते मी. दीदीला खूप आवडतं खारं वांग. वास बघा ना कसला भारी यायला लागलाय मटणाचं कालवणासारखं, कारण केलंच तसं. खो आपलं खोबरं नाही टाकले, फक्त शेंगदाण्याचं कूट टाकले, अद्रक लसूण कोथिंबीर, थोडं मॅगी मसाला आणि थोडं धना पावडर, जिरं सगळं पेस्ट करून घेतले आणि ह्याच्यात भरले आणि केले. बघा हळद टाकले आणि मीठ टाकले, काहीच नाही टाकले.
चला तर आता थोड्या वेळ वाफ्यावर शिजवते. हे गॅस बंद करून टाकते. व्हिडिओ काढायला कुणीच नाही, नाही तर दाखवलं असतं तुम्हाला. हे बघा मित्रांनो, खारं वांगं फायनली झाले आपले. हो का, मस्तपैकी शिजले. बघा दहा मिनिटात होतं, वाफेवर शिजवायचं. एक नंबर खारं वांगं होतं मित्रांनो. हे का चपाती पण करायला लागले मी. हे बघा संध्याकाळपुरतं थोडंसं पीठ मळले मी. हे बघा एक मिनटं. हे बघा चपातीच्या हातानेच मोबाईल पकडले. तर बघा फायनली वांगं झालं. हे बघा मस्त झालेले. टेस्ट पण मी करून बघितले, एक नंबर झालेले. चला तर आता गॅस बंद करते. हे बघा गॅस बंद केले. चला तर आता चपात्या करून घेते मी. हे बघा हे बघा मित्रांनो, दीदी गोळ्या खाते. दाखव ग मम्मी. हे बघा आता दोन तीन खाल्ली. तिला म्हणलं थांब मी व्हिडिओ काढते. बघा कसं खाताय. <laughs> खातो गोळ्या, मी त्यांच्या संग बोलते जरा. तर चला तर मित्रांनो, जेवण वगैरे झालं. तुम्हाला म्हणलं गुड नाईट म्हणावं आता. आणि व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज प्लीज शेअर करत जावा. तू पण येते का? थांबा दीदी आता खोकल्याचं औषध पेली, येते म्हणते, मी पण येते. ये लवकर. मोबाईल पकडून माझा हात दुखतोय. एक तर आपल्याकडे स्टँड नाहीये. ये बस चल.
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा.
बाय, गुड नाईट, शुभरात्र, बाय. कमेंटमध्ये नक्की सांगा आजची व्हिडिओ कशी झाली. बाय, गुड नाईट, शुभरात्र, बाय.